नागपूर विभागातील शालार्थ प्रकरणामुळे शिक्षण खात्यात मोठी खळबळ माजली आहे. पोलिसांच्या अटक कारवाईचा निषेध करत आणि आधी विभागीय चौकशीची मागणी करत बुलढाणासह राज्यभरातील राजपत्रित अधिकारी आजपासून बेमुदत सामूहिक रजेवर गेले आहेत. बुलढाणा जिल्ह्यासह राज्यभरातील शिक्षण खात्यातील राजपत्रित अधिकाऱ्यांनी आजपासून बेमुदत सामूहिक रजेचे आंदोलन सुरू केले आहे. कारण गेल्या काही महिन्यांपासून चर्चेत असलेले नागपूर विभागातील शालार्थ प्रकरण, या प्रकरणात काही वरिष्ठ अधिकारी व कर्मचाऱ्यांना अलीकडेच पोलिसांनी अटक केली. या संदर्भात एस I T कडून तपास सुरू असतानाच पोलीस कारवाई झाल्याने ती अनन्यकारक असल्याचे मत अखिल महाराष्ट्र शिक्षण सेवा राजपत्रित अधिकारी संघाने मांडले आहे. त्यांचा ठाम आग्रह आहे की अशा प्रकरणात पोलीस कारवाईपूर्वी शिक्षण खात्याच्या अंतर्गत सखोल विभागीय चौकशी व्हावी. बुलढाणा जिल्हा परिषद कार्यालयासमोर प्राथमिक व माध्यमिक शिक्षणाधिकारी तसेच इतर अधिकारी एकत्र आले आणि पोलीस कारवाईचा निषेध नोंदवला. आंदोलक अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे की तपास प्रक्रिया न्याय व पारदर्शक असावी, अन्यथा निरपराध अधिकाऱ्यांच्या प्रतिष्ठेला धक्का बसतो. अनिल अकाळ, शिक्षणाधिकारी माध्यमिक बुलढाणा यांनी सांगितले की हा आंदोलनाचा निर्णय अनिश्चेने घ्यावा लागला, पण आम्ही न्याय मिळेपर्यंत लढा सुरू ठेवू. राज्यभरातील शाळा व्यवस्थापनावर याचा परिणाम होण्याची शक्यता असून शिक्षण खात्याच्या कार्यप्रवाहावर ताण वाढणार आहे. आता शासन यावर कोणती भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
कोणत्याही बगर चौकशी व्यतिरिक्त खात्याअंतर्गत पहिले चौकशी केली पाहिजे आणि त्यानंतरच त्याच्यावर काय योग्य कारवाई करायची ती केली गेली पाहिजे. या अनुषंगाने शासनाने आम्हाला त्याचं आश्वासन द्यावं व इतर बाबतीत आम्हाला संरक्षण मिळावं यासाठी हे आंदोलन आम्ही या ठिकाणी सुरू केलेलं आहे.